शेतकरी बांधवांनो, चिंताक्रांत होऊ नका. उजनीतून सोडलेलं पाणी हिळ्ळी बंधाऱ्यापर्यंत पोहोचणारच. भाजपा सरचिटणीस परमेश्वर यादवाड यांचा विश्वास. उजनीतून सोडलेलं पाणी हिळ्ळी बंधाऱ्यापर्यंत पोहोचणार असून अफवांवर विश्वास न ठेवता शेतकरी बांधवांनी निश्चिंत राहावं. काही विघ्नसंतुष्टी मंडळींनी पाणी फक्त आळगी बंधाऱ्यापर्यंत पोहोचलं असून त्यानंतर विसर्ग बंद झाल्याची चुकीची माहिती पसरवत शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करत आहेत. त्यांच्यावर विश्वास न ठेवता आमदार सचिनदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवा, असं आवाहन भाजपाचे जिल्हा सरचिटणीस परमेश्वर यादवाड यांनी केलं. पाहूयात या संदर्भात यादवाड नेमकं काय म्हणतात.
नमस्कार सर्व भीमाकाठे येथील शेतकऱ्यांना, तडवळ भाग, विशेष तडवळ भागातील शेतकऱ्यांना मी परमेश्वर गंगाधर यादवाड, भाजपा जिल्हा सरचिटणीस. विशेष कारण मुलाखत देण्याचे कारण म्हणजे आठ तारखेला भीमा नदीला पाणी सोडल्यामुळे तो पाणी काल एकवीस तारखे एकवीस वीस तारखेला आळगी बंधाऱ्याला येऊन पोचले होते. काही असंतुष्ट लोक आणि काही शेतकरी विरुद्ध लोक आणि आपल्या आमदारला बदनाम करण्यासाठी आणि विशेष आपल्या बोलायचं आणि मोर्चा करायचा ह्या विषयावर लोकांचं मनस्थिती घेऊन जायचं चालले आहेत. तरी सर्व तडवळ भागातील शेतकऱ्यांना माझा हात जोडून विनंती आहे, पंचवीस तारखेपर्यंत हिळ्ळी बंधारा पूर्ण भरतेत आणि बंधाराखाली एक किलोमीटर हिळ्ळी शेतकऱ्यांचे शेत आहे, त्यांना बी पाणी जातात. ह्या हिळ्ळी बंधारा भरून विशेष खालचा शेचरीपर्यंत हिळ्ळीच्या सर्व शेतकऱ्यांना त्यांचं पाण्या पोचेपर्यंत हा आमदार साहेब आज सकाळीच माझ्याशी बोलले सहाला. आमदार साहेब असं सांगितले, कोणी काय बी किती बी गडबड करू दे, पण हिळ्ळी बंधार शंभर टक्के भरून खाली पाणी गेल्याशिवाय आम्ही पाणी बंद करणार नाही. पाणी गेल्यावेळी मृत्यूसाठीमध्ये असताना सुद्धा आमदार साहेब पाणी आणून दिले. आमदार साहेबांना सर्व शेतकऱ्याचा भरोसा असून इथले काही लोक आमदार साहेबाबद्दल अफवा, पाणी येणार नाही, पाणी येणार नाही, पाणी आळगीला थांबले. आळगीचं बॅकवॉटर कसं आहे, आळगीला बंदर बोलायला आळगीला बंदर आहे, आज कोरशेगाव पुढं पाणी बॅकवॉटर गेले. हे बॅकवॉटर हे आळगीचं बंदर जेवढं धरतात तेवढं पाणी बॅकवॉटरमध्ये आहे. त्यामुळे आज पाणी सकाळी साडेनऊला आळगीमधून बाहेर पडले. आता बंधारा आळगी बंधारावरून दोन फूट पाणी खाली येऊ लागलं. संध्याकाळीपर्यंत हा पाणी खानापूर बंधारा नाही तर सकाळी तर खानापूर बंधाला येऊन पोचते. एक दिवसाने खानापूर बंधारा भरून दुसऱ्या दिवशी हिळ्ळी, दोन दिवसात हिळ्ळीला पंचवीस आणि सव्वीसला सत्तावीस मार्केट कमिटी इलेक्शन असल्यामुळे आमदार साहेबाला पूजेला हिळ्ळीला आणायचं आणि मोठे सत्कार करायचे आमदार साहेबाचा. सर्व भागातील शेतकऱ्यांना, तमाम शेतकरी आणि इथले प्रतिष्ठित लोकांना, सरपंच वगैरे, एक दोन तीन सरपंच सोडून बाकीच्या सरपंच सगळे दादाच्या मागे आहे. दोन तीन सरपंच एवढंच एवढा कालवा करतात, काय त्यांचं त्यांचं काय त्यांना लकलाभ. पण आमदार साहेबाकडून त्यांना बी मी हे देतो, तंबी देतो. आमदार साहेब बी म्हटले त्यांना सांगा, समजून सांगा म्हटले. तुम्हाला अजून एकदा विनंती हात जोडून दिले तरी तुम्ही ऐकलं नसला तर तुमचा तुम्ही भोगतात, आम्हाला का नाही. पाणी येणार, हिळ्ळी बंधारा भरणार आणि खाली बी जाणार, हे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेबाचं हे वचन आहे.
नाही, हे पाणी कधी सुटलं होतं? उजनीमधून कधी रिचार्ज झाला? किती क्युसेक्सनं विसर्ग झाला, विसर्ग सुरू आहे आता सध्या? किती क्युसेक्सनं विसर्ग सुरू आहे
पाणी आठ तारखेला सकाळी नऊ वाजता सोडले साहेब. त्या सोडताना तीन हजार होते, नंतर दुसऱ्या दिवशी सहा हजारने चालू होते.
आज? आता सध्या कितीनं रिचार्ज चालू आहे वरून?
आता आज सध्या चार हजारने चालू आहे.
मग रात्री नऊ पासून पहाटेपर्यंत एक इंचानं देखील वाढ झालेली नाही पाण्यामध्ये, आळगी बंधाऱ्यामध्ये. त्यामुळं पुढच्या गावची जे लोक आहेत ते संभ्रमित आहेत. त्यावर काय सांगू शकाल काय?
नाही नाही, रात्री दोन प्लेट पाणी तिथं पाच प्लेट आहे आळगीला, दोन प्लेट रात्री नऊ पर्यंत होता. रात्रभर ते पाणी दोन प्लेट वाढ झाले होते. सकाळी एक फूट कमी होता, सकाळी नऊ पर्यंत ते एक फूट भरून कसं बॅक वॉटर आहे मागून, तो पाणी कुमट्यापर्यंत जाणार. एक कुठं हत्तरसंग कुडल संगम कुठं कुमटं कुठं चार पाच किलोमीटर पाणी बॅक वॉटर गेल्यामुळे तो पाणी साठून सगळीकडे मोटर चालू आहे, कर्नाटक पण मोटर चालू आहे. हे बाकीचं चार हजारमध्ये पाणी इथं तीन हजारच होणार. सगळीकडे उजनीपासून खालीपर्यंत मोटर चालू असल्यामुळे आणि सगळे वॉटर सप्लाय चालू आहे, त्यामुळे जरा कमी होईल. पण हिळ्ळी बंदर भरल्याशिवाय पाणी बंद करणार नाही, हे आमदार सचिन दादाचं आश्वासन आहे.
नाही, मृत साठ्यात असताना देखील आमदार साहेबांनी पाणी देऊन शेतकऱ्यांना एक दिलासा दिले होते. त्याच त्यांनी सोडलेल्या कामाच्या भरवशावरच आता अनेक पिकं पाणी पीक लागवड तिथं केलेलं आहे. ऊसाचं क्षेत्रही वाढवलेले आहेत, कारण पाणी सोडणार एक खात्री झाल्यामुळं ऊसाचं क्षेत्रही तिथं वाढवलेले आहेत. ते शेतकरी सध्या भयभीत आहेत दोन चार ता गावामध्ये, त्यांना काय आव्हान करू शकतात?
ते शेत सर्व शेतकरी कोण भयदीप भयदीप नाही काय, त्याच्यामुळे पाणी आहे थोडं थोडं. आता पाच सहा दिवस झाले मोटर बंद आहे, पाच दहा कुठं दहा दिवस कुठं बारा दिवस आता बंद असल्या कारणाने काही नाही, सगळ्यांना पाणी येणार. सगळ्यांचं शेतकऱ्याचं सचिन दादावर भरोसा आहे, विश्वास आहे. इथं फालतूक चार पाच पुढारीने असले लोक अफवा उठून हे पाणीचं त्यांना कोणाला नियोजन माहिती नसलेले लोक सांगतात, पण शेतकरी आमदार साहेबांमुळे खुश आहे. आमदार साहेबाबद्दल शेतकरीचं काही हे नाही. स्वामी समर्थवर जेवढा आमचा लोकांचा विश्वास आहे तेवढा पाण्याबद्दल सचिन दादावर लोकांचा विश्वास आहे.
आज त्या शेतकऱ्यांना काय आव्हान करू शकता तुम्ही?
शुक्रवारपर्यंत हिळ्ळी बंधारा भरतेत म्हणून आश्वासन देतो.
नाही काय म्हणजे आता अजून रिचार्ज तिथून वरून चालू आहे, बंद नाही, भरणार हे खात्रीशीर.
चालू आहे, बंद नाही, खात्री एकशे एक टक्के.
मग हे जे आळगीचा जो बंधारा आहे ते स्टॉप झाल्यामुळं काही काही लोक राजकारण करू पाहतायत. हे पाणी इथंच थांबलं तर उलट आम्हाला राजकीय फायदा होईल अशा आशेनं ते बसलेले आहेत.
नाही,
तर तुम्ही काय त्यांना काय
आळगीच्या शेतकऱ्यांना माझं कळकळीचे विनंती आहे. खालच्या शेतकऱ्यांना वरच्या वरच्या शेतकऱ्यांना एक मोठं ताडपत्री आणून त्यांनी भरपूर पाणी साठवून घेतले, त्याबद्दल त्यांना अभिनंदन आहे. पण त्यांना जेवढा पाणी थांबून घेतलं ना ते आम्हाला हौसच आहे, पण खाली पाणी सगळ्यांना मिळणार त्याबद्दल को दुमत नाही. एक दोन दिवस लेट होणार, काय एका असं सरळ पाणी येत नाही, सगळीकडे थांबून वगैरे यायला पाहिजे. एक दोन एक पूर्ण नदी रिकामी झाल्यामुळे दोन तीन दिवस मागं पुढं होणार
नाही. आतापर्यंत जे बोललात तुम्ही त्याविषयी तुम्ही आमदार साहेबांशी काय चर्चा केली, बोलली, विनंती केली, काय केलात काय?
हा सकाळी आमदार साहेबाला पोणे सहाला मी फोन केले. का पोणे सहाला पहाटे पाचलाच लोकांचा फोन चालू झाले. प्रत्येक गावातील पाणी येणार नाही, पाणी येणार नाही, आम्हाला असं समज मिळाले, पाणीच येत नाही, तुम्ही आमदारला सांगा. मी पाटे आमदार साहेब झोपेमध्येच फोन घेतला माझा आणि सगळ्यांना सांगा, आश्वासन द्या, पाणी हिळ्ळी बंदर भरल्याशिवाय पाणी बंद करत नाही. एक दोन दिवस मागापुढं होईल. सर्व शेतकऱ्यांना विनंती करून सांग, पाणी येणार.
मग शेवटी तुम्ही शेतकऱ्यांना काय आव्हान शकता?
शेतकऱ्यांना का नाही, आता चार पाच दिवस मागापुढं झालं त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पाणी येणार, आमदार साहेबाचं हे आश्वासन आहे. धन्यवाद.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस झिरो सहा एक्कावन्न सव्वीस, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो आठ साठ. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं.